नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 22 ऑगस्ट 2024. शेतकरी बंधूंनो, आज जो आपण चर्चेचा विषय घेतलेला आहे त्यामध्ये करपा आणि कंदमाशीचं नियोजन, याचे पूर्वनियोजन कसं करता येईल याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आजच्या तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरणामध्ये खूप मोठा बदल झाला आहे. म्हणजे भरपूर असा लख्ख प्रकाश, अतिशय उष्णता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळत आहे. किंवा लगेच ढगाळ वातावरण आणि पाऊस, जोराचा पाऊस, यामुळे पिकं ट्रेस खाली जाऊन हळद पिकावर करपा येण्याची दाट शक्यता आहे. तर हा रोग येण्याच्या अगोदरच आपल्याला काय तयारी करता येईल किंवा आपला हळद प्लॉट सुरक्षित जसा आहे तसाच पाहायला मिळेल. तुम्ही संपूर्ण प्लॉट बघू शकता शेतकरी बंधूंनो की पूर्ण प्लॉट हा आपल्या माझ्या स्वतःच्या शेतातील आहे. यावर कुठेही तुम्हाला करप्याचे स्पॉट किंवा कुठलाही रोगराई पाहायला मिळणार नाही. अतिशय सुदृढ असा प्लॉट आहे. याच्या मागे म्हणजे आपण केलेलं जे नियोजन आहे ना ते पूर्वतयारी केलेली आहे. कुठलाही रोग येण्याच्या आधी आपल्याला कसं नियोजन करता येईल यावर आपण भर दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अशा वातावरणामध्ये करपा आपल्याला खूप जोरामध्ये किंवा कंदमाशीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. काल परवाच आपल्या पौर्णिमा झाली आहे. तर त्यासाठी आपण जे नियोजन करणार आहोत त्याच्यामध्ये आपण ब्लू कॉपर हे घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य आजारावर जेव्हा आपण हळद आपली लहान आहे, ज्यावेळेस आपण संपूर्ण पानं आपण हळदीचे भिजू शकतो अशा अवस्थेपर्यंत जोपर्यंत नाही तोपर्यंत जास्तीत जास्त तुम्ही हळद पिकामध्ये ब्लू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. कारण जेवढं तुम्ही ब्लू कॉपर हळद पिकामध्ये वापरशाल तेवढं झाडामध्ये लिग्निंगचं प्रमाण कमी होईल आणि हळद बुरशीजन्य आजार आहेत त्याच्यावर आपल्याला कमी बळ पडेल. यालाच प्रमाण जे आहे ते प्रति लिटर 20 लिटरसाठी आपण 50 ग्राम ब्लू कॉपर घेणं गरजेचं आहे. जमिनीतून सुद्धा आपण याचं 500 ग्राम जर ब्लू कॉपर दिलं तर आपल्या जमिनीतले जे कन्सड आहे किंवा मुळ्या सडण्याचा प्रॉब्लेम आहे, इतर जे पण आजार आहेत, करप्यासाठी सुद्धा आपल्याला ब्लू कॉपर जमिनीतून दिलं तर त्याचा खूप मोठा फायदा होतो. शेतकरी बंधूंनो, कुणाला जर ब्लू कॉपर मिळत नसेल तर तुम्ही BSF कंपनीचं पॉलिराम घेऊ शकता, अँट्राकॉल घेऊ शकता, M45 घेऊ शकता. पण एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सध्या हळदी लहान आहेत, होईल तेवढं तुम्ही स्पर्शजन्य बुरशीनाशकावर जोर द्या, म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला करपा जास्त सतावणार नाही. नाही तर शेतकरी थोडासा करपा दिसला की भारी भारीचे आंतरप्रवाही बुरशीनाशकं घेतात आणि पुन्हा मग त्यांच्या भविष्यात करपा कंट्रोल होत नाही आणि त्याच्यापासून नुकसान होते. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबतच आपल्याला असं जे अजैविक ताण आहे, म्हणजे आता सध्या लगेच ढगाळ वातावरण, अतिशय लख प्रकाश, अतिउष्णता, अति पाऊस असा जो प्रॉब्लेम सध्या चालू आहे, अशा वातावरणामुळे पिकावर अजैविक ताण येतात, ट्रेसमध्ये जातात आणि पिकं रोगाला बळी पडतात. तर त्यासाठी ते तसा ताण येऊ नये त्याच्यासाठी आपण एक CSP म्हणजे हे अमिनो ॲसिड असलेलं सिलिकॉन आहे, 60% सिलिकॉन आहे. आपल्याला जे पण चांगलं उत्कृष्ट दर्जाचं सिलिकॉन मिळेल ते घ्या. बरेच सिलिकॉनमध्ये आपल्याला मार्केटमध्ये फसवणूक पाहायला मिळते, त्यामुळे आपण चांगल्या कंपनीवर विश्वास करूनच सिलिकॉन घ्या. हे CSP नावाचं कॉन्कर कंपनीचं सिलिकॉन आहे. शेतकरी मित्रांनो, सिलिकॉन देण्यामागाला एक उद्देश म्हणजे असा जो पान आहे आपल्या पानावर एक व्यवस्थित असा टणक थर तयार होतो, ज्यामुळे आपल्याला याच्यावर कीड रोग आणि बुरशीजन्य आजार सहजासहजी याच्यामध्ये प्रवेश करू शकत नाहीत. सिलिकॉनमुळे तुम्हाला जमिनीतून जे फॉस्फरस आहे, पोटॅश आहे, झिंक आहे, फेरस आहे, असे बरेच अन्नद्रव्ये उचलण्यास सुद्धा मदत होते. पिकाच्या पांढऱ्या मुळाची चांगली वाढ होते. पीक टेस्टमध्ये असून सुद्धा व्यवस्थित त्याचा अन्नग्रहणाची प्रक्रिया चालू राहते. हे सुद्धा तुम्ही जमिनीतून 1 किलो जर ब्लू कॉपर सोबत दिलं तर याचाही चांगला तुम्हाला पिकातले जमिनीतले अन्नद्रव्य उचलण्यासाठी, पिकाची भूक पडण्यासाठी, पांढऱ्या मुळे वाढण्यासाठी, बुरशीजन्य जमिनीतले आजार कंट्रोल करण्यासाठी याचा फायदा होते. जर तुम्ही जमिनीमधून उदाहरणार्थ 500 ग्राम ब्लू कॉपर आणि 1 किलो CSP जर जमिनीतून ड्रिपनं दिलं त्याचा तुम्हाला लॉंग ड्युरेशन तुम्हाला चांगला फायदा होईल. आणि फवारणीमधून 20 लिटरसाठी 50 ग्राम आणि 20 लिटरसाठी CSP 50 ग्राम असे दोन्ही कंटेन एकत्र जर 50-50 ग्राम जर एकत्र करून तुम्ही जर दिले तर तुम्हाला करपा आणि कंदमाशी आणि कणसड मुळसड याच्यावर आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो. शेतकरी बंधूंनो, जेव्हा पण तुम्ही औषध वापरत असता त्यावेळेस स्टिकर वापरणं गरजेचं आहे. आपण याच्यामध्ये स्वरूप कंपनीचं स्ट्रायकर नावाचं एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे पण औषध आहे स्पर्शजन्य असल्यामुळे चांगल्या प्रकारे पकडून त्याच्यावर चांगलं लॉंग ड्युरेशन आपल्याला नियंत्रण मिळण्यासाठी फायदा होईल. शेतकरी बंधूंनो, वातावरणाचा विचार करून जास्त हार्ड कीटकनाशक न घेता सॉफ्ट एखादं आली का सोलोमन सारखं कीटकनाशक प्रति लिटर जसं प्रमाण असेल 1 mlच्या वर जाऊ देऊ नका. असं जर एकत्र करून तुम्ही जर व्यवस्थित फवारणी केली तर तुम्हाला सांगतो करपाय तर येणारच नाही, आपला प्लॉटही सुरक्षित राहील आणि आपलं होणारा उत्पन्नामधली घटही थांबवता येईल आणि कमी खर्चामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. कमी खर्चामध्ये करपा, कंदमाशी, कणसड याचं नियोजन करता येईल. जे पण तुम्ही नियोजन करताना जर प्रिव्हेंटिव्ह वातावरणाचे बदल बघून अगोदर जर नियोजन केलं तर त्याचा आपल्याला फायदा होतो, पिकाचं नुकसान होत नाही आणि आपलं उत्पादन वाढ पाहायला भेटते. धन्यवाद.